सध्या नागपूरमध्ये राज्य सरकारचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. नागपूरमध्ये सर्वत्र राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांचे पोस्टर लावण्यात आले असून त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांचे जोरदार स्वागत केले असल्याचे पाहायला मिळते. एकीकडे असे चित्र असताना दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे पिंपरी चिंचवडचे आमदार तथा विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांचे रवी भवनमधील शासकीय बैठकीची जी इमारत आहे त्याच्यासमोर सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष संतोष पवार आणि प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांचे डिजिटल बॅनर लक्ष वेधून घेत आहेत. सोलापूरच्या या नेत्यांची नागपूरमध्ये मार्केटिंग पाहायला मिळाली. काही दिवसांपूर्वी विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी सोलापूरचा दौरा केला. 3 दिवसांच्या दौऱ्यात त्यांनी सर्व समाजात जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यानिमित्त त्यांनी नागपूर येथे हिवाळी अधिवेशनात या प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी सोलापूरचे प्रशासकीय अधिकारी यांची बैठक बोलावली होती. त्या बैठकीला सोलापुरातील बरेच पत्रकारही हजर होते. पत्रकारांनी जेव्हा हा बॅनर पाहिला तेव्हा त्या पोस्टरची चर्चा झाली.